आपण पाहत आहात M24 तास.
कुंडलवाडी तालुका वाळवा येथून वाठारवरून आलेल्या 33 किलो वॅटची वारणा इरिगेशन लाईन ड्रीप झाल्याने आज मंगळवार दिनांक 28 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान शॉर्ट होऊन सुमारे 10 एकर क्षेत्रातील ऊस पिकाला आग लागली आहे. घटनेची माहिती मिळताच विद्युत कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवत एका भागातील वीज पुरवठा बंद केला, तर गावातील ग्रामस्थांनी शर्यतीचे प्रयत्न करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आग भर दुपारी लागल्याने आग सर्वत्र पसरत जाऊन सुमारे 10 ते 11 एकरातील ऊस जळून खाक झाला. अनेक समस्यांना तोंड देत पोटच्या मुलासारखी वाढवलेली पिके शॉर्ट सर्किटसारख्या कोणत्या ना कोणत्या कारणांनी डोळ्यादेखत नष्ट होत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटांना सामोरे जावे लागते. त्यातच सध्या ऊस तोडणीसाठी हजारोंच्या पटीत मागणी होत आहे, तर काही ठिकाणी प्रति गुंठा 200 रुपये घेऊन ऊस तोडणी सुरू आहे. अशावेळी जळालेल्या ऊसामध्ये कारखान्याकडून तूट धरली जाते. लागवडीचा भरमसाठ दर, मजुरी तसेच ऊस तोडणीसाठी हजारो रुपये यामुळे शेतकऱ्यांना चारी बाजूने आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. तर जळालेला ऊस लवकरात लवकर कारखान्याने तोडून नेण्याची शेतकऱ्यांच्याकडून मागणी होत आहे.